अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.
उतरलेली आहे आणि एक नंबर पासून तर जवळपास बारा पर्यंत एक सहा सात चार पाच वॉर्ड फक्त माझे राहिलेले आहेत. मी डोअर टू डोअर या कन्नड शहरामध्ये प्रत्येक वॉर्डामध्ये फिरले. मी फिरले याच्यासाठी की मला बघायचं होतं की कन्नडची जनता ही गेल्या पंधरा वर्षापासून कुणाच्या तरी हातामध्ये ही सत्ता देतीये आणि त्या सत्ताधाऱ्यांनी इथे काय काय कामं केली ते बघण्यासाठी मी डोअर टू डोअर गेले. आणि अक्षरशः साहेब या शहराची अवस्था अशी आहे की मी सांगेल की मराठवाड्यामध्ये आमचा एकमेव कन्नड शहर असं असेल की आमच्याकडे ड्रेनेज लाईनची व्यवस्था नाहीये. आपण एका कॉलनीमध्ये मी गेले साहेब, मला महिलांनी दाखवलं की ताई आतापर्यंत आमदार आमच्या दारात आला, परंतु ह्या पंधरा वर्षामध्ये नगरसेवक सुद्धा आमच्या दारात आलेला नाही, अशी परिस्थिती आमच्या कन्नडच्या शहर कन्नड शहराची आहे. आणि साहेब अक्षरशः मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छिते की अशी परिस्थिती होती की ड्रेनेज लाईन वरती होती आणि त्या ड्रेनेज लाईनच्या खाली पाईपलाईन आहे, अशी परिस्थिती कन्नड शहरामध्ये या ठिकाणी आहे. परंतु मी सगळ्या जनतेला या ठिकाणी सांगितलं की आता ही परिस्थिती जर आपल्या सगळ्यांना बदलायची असेल तर आपल्याला काय करावं लागेल, तर आपल्याला या ठिकाणी कन्नड नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा झेंडा फडकावा लागेल, तेव्हा ही परिस्थिती या ठिकाणी बदलू शकते. मी आपल्याला माझ्या माध्यमातून आपल्या प्रत्येक कॉलनीमध्ये त्या ठिकाणी आले आणि प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट समजून सांगितलेली आहे. साहेब मी या लोकांना सांगितलं की जेव्हा मी विधानसभेच्या प्रचारार्थ शहरामध्ये फिरले होते तेव्हा मला विधानसभेच्या प्रचाराच्या वेळेला प्रत्येक महिला भगिनींनी सांगितलं होतं की ताई मला आम्हाला कन्नड शहराला तुमच्याकडून काय अपेक्षा असेल तर आम्हाला कन्नड शहराला फक्त शुद्ध पाणी पाजा, याच्या पलीकडे आम्हाला कुठलीही अपेक्षा तुमच्याकडून नाहीये. मी आमदार झाले, आमदार झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी मी आपले मंत्री गुलाबराव आदरणीय गुलाबरावजी पाटील असतील यांच्याकडे दोन तीन बैठका पाण्याच्या संदर्भामध्ये केल्या आणि तेव्हा मला कळालं की अगोदर जी जुनी पाईपलाईन आहे आपली आंबाडी धरणामधून, ती मन-, जुनी पाईपलाईन त्यांनी नव्याने मंजूर करून दिली होती. तेव्हा मी गुलाबराव पाटलांच्या लक्षात आणून दिलं की आमची जुनी जी पाईपलाईन आहे ती पण आंबाडी धरणामधून आहे आणि नई-, नवीन जी पाईपलाईन आपण दिलेली आहे ती पण आंबाडी धरणामधून दिलेली आहे आणि आता परत जर तुम्ही तीच पाईपलाईन नव्याने जर आंबाडी धरणातून आम्हाला दिली तर त्या ठिकाणी आमच्या कन्नड शहराला पाणी पुरू शकत नाही, कारण दिवसेंदिवस कन्नड शहराची लोकसंख्या त्या ठिकाणी वाढत चाललेली आहे. त्याच्यामुळे आम्हाला पाणी पुरवठा योजना जर कन्नड शहराला द्यायची असेल तर शिवना टाकळी प्रकल्पातून आपण आम्हाला पाणी पुरवठा योजना द्या अशी मागणी त्या ठिकाणी मी गुलाबराव पाटलांना केली होती. आणि आपल्याला या ठिकाणी मी सांगू इच्छिते की शिवना टाकळीमधून आपल्याला आरक्षित पाणी प्रमाणपत्र सुद्धा कन्नड शहराचं या ठिकाणी मिळालेलं आहे. परंतु साहेब, जेव्हा एक इंटरव्ह्यू घ्यायला एक जण माझ्याकडे आले आणि तेव्हा मी ही सगळी गोष्ट त्या इंटरव्ह्यू मध्ये सांगितली, तेव्हा माझ्या विरोधकांनी माझी अगोदरची सगळी क्लिप उडवून टाकली आणि फक्त पाणी पुरवठा योजना मी थांबवली. आणि ती कशासाठी थांबवली तर ताईला टक्केवारी दिली नाही म्हणून थांबवली असा त्याचा यांनी दुरुपयोग केला. परंतु मी आपल्याला सांगू इच्छिते की रद्द केली अशी सांगितली, परंतु मी तुम्हाला सगळ्या इथे बसलेल्या कन्नडच्या जनतेला सांगू इच्छिते की शिव अंबाडी धरणामधून रद्द केली असं त्यांचं म्हणणं आहे, तर रद्द केल्याचं साधं एक पत्र मला दाखवा, मी आपल्या कुणाच्याही दारामध्ये त्या ठिकाणी मतदान मागायला येणार नाही. मी फक्त शासनाला सांगितलं की याला स्थगिती द्या आणि मला जोपर्यंत आपण शिवना टाकळीमधनं पाणी पुरवठा योजना देत नाही तोपर्यंत मी अंबाडी धरणामधनं या ठिकाणी पाणी पुरवठा योजना होऊ देणार नाही असं मी त्या ठिकाणी शासनाला सांगितलं. कारण जोपर्यंत आपल्याला टाकळी धरणातनं पाणी येत नाही तोपर्यंत आपला पाण्याचा प्रश्न या ठिकाणी मिटत नाही. त्याच्यामुळे ह्या ज्या आता भूलतापा आहेत, ह्या ज्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी चालू आहेत, तर या सगळ्या गोष्टी आपल्याला परत भूलथापा देऊन आपल्याला सत्तेत कसं बसता येईल याचा हा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे. परंतु मला असं वाटतं की आता कन्नडची जनता या ठिकाणी सगळी समजून बसलेली आहे, आपल्या सगळ्यांना कुणालाही सांगायची गरज नाहीये. दुसरा विषय सगळ्यात महत्त्वाचा साहेब, आमच्या इथे एकाही कॉलनीमध्ये ड्रेनेज लाईन नाहीये. तर त्या ड्रेनेज लाईनच्या संदर्भामध्ये सुद्धा मी जेव्हा आमदार झाले तेव्हा मी शहराचा ड्रेनेज लाईनचा एक डी पी आर तयार केला. एकशे चाळीस कोटीचा डी पी आर त्या ठिकाणी तयार करून टी एस त्या ठिकाणी आम्हाला टी एस ची मंजुरी त्या ठिकाणी मिळालेली आहे. त्याच्यामुळे ही जी पाणी ही जे ड्रेनेज लाईन आहे तर ही ड्रेनेज लाईन सुद्धा आम्ही लवकरात लवकर या सगळ्या गोष्टी शहराला पुरवणार आहोत. पर पुरवणार केव्हा आहोत? जेव्हा तुम्ही नगरपालिका एक हाती आमच्या हातामध्ये दिली तेव्हा ही विकासाची गंगा आम्हाला तुमच्यापर्यंत आणता येणार आहे. नसता आपल्या शहराचा विकास मला वाटतं होऊ शकत नाही. कारण आता मागचे जे चार नगरसेवक साहेब माझे निवडून आले होते, मी माझ्या मध्य माध्यमातून माझे वडील आदरणीय रावसाहेबजी दानवे यांच्या माध्यमातून त्यांना जसा जसा निधी मला इथे आणता येईल तसा तसा निधी देण्याचा प्रयत्न केला. परंतु ह्या लोकांनी त्यांच्या वॉर्डामध्ये साहेब एन ओ सी दिल्या नाहीत. ही लोक कोर्टात एन ओ सी साठी गेले आणि मग त्या एन ओ सी ह्या लोकांना मिळाल्या नाही आणि जवळपास साडेतीन वर्ष आम्ही कोर्टाशी भांडलो आणि साडेतीन वर्षानंतर ती कामं त्या ठिकाणी मार्गी लागले. म्हणजे सांगायचं तात्पर्य याच्यामध्ये असं आहे की शहराला मी आमदार असून फायदा होणार नाही, मी आमदार असून मी आमदार असताना शहराला निधी आणेन, परंतु या लोकांनी जर एन ओ सी दिला नाही तर मी शहराचा विकास त्या ठिकाणी करू शकणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला शहराचा विकास जर करायचा असेल तर एक हाती सत्ता आपल्या शिवसेनेच्या ताब्यात या ठिकाणी द्यावी लागेल, तेव्हाच आपल्या शहराचा विकास होईल. आणि आता आपल्या खऱ्या अर्थाने आपल्या शहरासाठी अतिशय सुवर्ण संधी या ठिकाणी आलेली आहे, कारण आपलं शहर, आपला तालुका आतापर्यंत सत्तेच्या बाहेर होता. पहिल्यांदा आपला तालुका हा सत्तेत आलेला आहे. खासदार आपल्या केंद्रात सत्ता आपली आहे, राज्यात सत्ता आपली आहे, खासदार आपले आहेत आणि आमदार सुद्धा त्याच महायुतीच्या सरकारमधले या ठिकाणी आहे. आणि त्यातल्या त्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट जर कोणती असेल तर नगर विकास खातं ज्यांच्याकडे आहे ते आपले सरकार सगळ्यांचे लाडके भाऊ आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब आहे आणि त्यांच्याकडे हे नगर विकास खातं आहे. आणि मराठवाड्यामध्ये एक महिला आमदार खऱ्या अर्थाने साहेब एकमेव मी महिला आमदार आहे मराठवाड्यामध्ये, आणि जास्तीत जास्त निधी साहेबांनी शब्द दिला होता त्यावेळेला साहेब सुद्धा होते, तर जास्तीत जास्त निधी त्यावेळेला महिला आमदारांनाच मिळणार आहे असं साहेबांनी सांगितलं होतं. आणि साहेब असल्यामुळे मला, शिरसाट साहेब असल्यामुळे मला निधीची कमी नाही आहे. आता त्यांच्या भाषणातून सांगतीलच की आता आपल्याला डीपीडीसीच्या अंतर्गत पण साहेबांनी खूप असा भरघोस निधी या ठिकाणी आपल्या कन्नड शहराला, कन्नड तालुक्याला या ठिकाणी दिलेला आहे. त्याच्यामुळे ह्या संधीचं सोनं आपल्याला करायचं की आता आहे तेच चालू ठेवायचं, हे जर कुणाच्या हातात असेल तर आपल्या जनतेच्या हातात आहे. आपण म्हणत असतो की आपलं भविष्य हे आपल्या हातात असतं, तसं आता कन्नडकरांचं भविष्य जर कुणाच्या हातामध्ये असेल तर आपल्या सगळ्या कन्नडच्या जनतेच्या हातामध्ये आहे. साहेब आज ह्या इथे एवढ्या ज्या लाडक्या बहिणी आलेल्या आहेत त्या फक्त एवढ्यामुळेच आलेल्या आहेत की ह्या पाण्यासाठी त्रस्त झालेल्या आहेत. आज कन्नडमध्ये किती पंधरा वर्षापासून ह्या बायका जारचं पाणी वापरतात, कचऱ्याची गाडी यांच्या दारासमोर येत नाही. म्हणजे ह्या ज्या सगळ्या दैनंदिन ज्या मूलभूत गरजा आहेत त्यांना, या मूलभूत गरजांपासून ह्या सगळ्या माता भगिनी या ठिकाणी वंचित आहेत. त्याच्यामुळे ह्या मूलभूत गरजांच्या हक्कासाठी आज ह्या सगळ्या माता भगिनी आपल्यावर एक विश्वास ठेवून या ठिकाणी आलेले आहे. त्याच्यामुळे मी आपल्या माता भगिनींना एवढीच विनंती या ठिकाणी करेल की गेल्या पंधरा वर्षापासून मी तर प्रत्येक भाषणात या ठिकाणी सांगते की शहरापेक्षा मला तरी असं वाटतं की ग्रामीण भाग चांगला, कारण ग्रामीण भागामध्ये अशी परिस्थिती असते की एखाद्या सरपंचानी पाच वर्ष काम चांगलं केलं नाही तर त्या सरपंचाला पुढच्या वेळेला लोक घरी बसवतात. परंतु आपल्या शहराची जनता एवढी सुशिक्षित असून गेल्या पंधरा वर्षापासून काम करो किंवा नाही करो, आपण परत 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 त्याच माणसाला या ठिकाणी निवडून देतोय. त्याचं कारणही तुम्ही, मी तुमच्या वार्डात आल्याच्या नंतर तुम्ही मला सांगितलं की ताई आमच्याकडे तेव्हा पर्याय उपलब्ध नव्हता. आणि मी आता तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छिते की आमच्या शिवसेना पक्षाने या ठिकाणी आपल्या सर्व जनतेला एक पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे आणि निश्चित आपण तो पर्याय या ठिकाणी निवडाल. आणि मी आपल्याला एवढंच सांगते की मागच्या पंधरा वर्षापासून आपण एक हाती एकाला सत्ता देतायत, तर मी आपल्याला पंधरा वर्ष पंधरा वर्ष मागणार नाही, पुढची फक्त एवढी पाच वर्ष आपण शिवसेनेच्या ताफ्यात हे कन्नड शहर देऊन दाखवा. मी कन्नडचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही असा शब्द मी आपल्या सर्वांना देते. आणि तुमचं आणि माझं नातं हे फक्त काही एवढ्या नगरपालिकेच्या निवडणुकीपुरतं नाही किंवा एवढ्या विधानसभेच्या निवडणुकीपुरतं नाही, मी वीस पंचवीस वर्ष तरी ही सत्ता साहेब सोडणार नाहीये कन्नडची. त्याच्यामुळे तुमचं आणि माझं नातं हे वीस पंचवीस वर्ष आणि वर्षानुवर्ष चालणारं हे नातं आहे. त्याच्यामुळे आज येऊन कुठेतरी तुम्हाला खोटं बोलायचं, खोटी भाषणं करायची आणि परत उद्या तुमच्या दारातच मला तुम्हाला सगळ्यांना मतदान मागायला यायचं आहे. त्याच्यामुळे इथे कुठल्याही प्रकारचं खोटं नाटं मी बोलणार नाही. आपल्याला फक्त एवढंच सांगेल की आपण एवढी पाच वर्ष माझ्या हातात द्या, आपलं कन्नड शहर हे जारमुक्त केल्याशिवाय मी या ठिकाणी राहणार नाही. आणि ज्या मूलभूत गरजा आपल्या शहरांसाठी असेल, एक रस्ता, नाल्या, कचरा आणि शुद्ध पाणी, या सगळ्या सुविधा आम्ही शिवसेनेच्या मार्फत आपल्या या सगळ्या जनतेला पुरवू, असंच मी आपल्याला आज या ठिकाणी सांगू इच्छिते. आणि परत एकदा आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते. आणि उद्या आपले अ, पाणी पुरवठा मंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब यांची उद्या सहा वाजता आपल्या कन्नड शहरामध्ये नाक्यावरती सभा आहे, तर त्या सभेलाही सर्वजण आपण आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहावं एवढी विनंती या ठिकाणी करते आणि थांबते. धन्यवाद.